नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या वतीने सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीस मधील उत्कृष्ट गणेश मंडळांना विघ्नहर्ता पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार वितरण सोहळा पनवेल येथील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात मंगळवारी पार पडला. हा कार्यक्रम पोलीस उपायुक्त परिमंडळ तीनचे प्रशांत मोहिते यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले असून यावेळी भाजप नेते जयंत पगडे, माजी नगरसेवक अजय बेहरा, पनवेल महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव विधाते, सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले, पोलीस आयुक्त विक्रम कदम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात विविध गटातील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. उत्कृष्ट गणेश मूर्ती गटात प्रथम क्रमांक श्री गणेश उत्सव मंडळ स्वामी विवेकानंद चौक उरण, तर द्वितीय क्रमांक श्री गणेश मित्र मंडळ सेक्टर चौतीस कामोठे यांनी पटकावला. उत्कृष्ट कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रम गटात प्रथम क्रमांक शंभू मित्र मंडळ सेक्टर पस्तीस कामोठे आणि द्वितीय क्रमांक गणेश मित्र मंडळ सेक्टर अठरा खारघर यांनी मिळवला. शिस्तबद्ध गणेश विसर्जन मिरवणूक गटात प्रथम क्रमांक जय दुर्गा क्रीडा आणि ग्रामविकास तरुण मंडळ रोहिंजण तळोजा, तर द्वितीय क्रमांक अभिनव युवक मित्र मंडळ पायोनियर विभाग पनवेल यांनी पटकावला. उत्कृष्ट देखावा या गटात प्रथम क्रमांक राजे शिवाजीनगर रहिवाशी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कळंबोली आणि द्वितीय क्रमांक एकविरा मित्र मंडळ टक्का पनवेल यांनी मिळवला. उत्कृष्ट गणेश मंडळ गटात प्रथम क्रमांक जय हनुमान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ रिटघर, तर द्वितीय क्रमांक अनमोल जीवन वेलफेअर असोसिएशन उलवे यांना मिळाला. यावेळी पनवेल कोळीवाडा येथे विसर्जनासाठी मदत करणाऱ्या स्वयंसेवकांचा आणि परीक्षक मंडळांचा सत्कार करण्यात आला.
मी यापूर्वी ज्या परिमंडळात काम केलेलं आहे उल्हासनगरला, तिथला गणेश उत्सव आणि इथला गणेश उत्सव हा अतिशय वेगळा असल्याची प्रचिती मागच्या गणेश उत्सवादरम्यान मला आली. आणि अशा सुसंस्कृत पनवेलच्या ठिकाणी मी पोलीस उपायुक्त म्हणून काम करतो याचा मला फार आनंद वाटतो, समाधान वाटतो. आपला गणेश उत्सव आपण अतिशय कौटुंबिक पातळीवर साजरा होतो. मागच्या ज्या गणेश उत्सवामध्ये मी फिरलो बरंच, ऑब्झर्वेशन्स होती, महिला मुलं सगळे सहभागी होतात, अतिशय आनंदाने खेळीमेळीच्या वातावरणात होतो. इतरत्र काही ठिकाणी जो दारू पिऊन धिंगाणा करणे वगैरे हे जे प्रकार आहेत, मला जे माझ्या करिअरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अनुभवाला आले ते फॉर्च्युनेटली मला इथं बघायला मिळालं नाही. आणि असाच गणेश उत्सव यावर्षी आपण सगळे साजरा करूया, कराल याची मला खात्री आहे. आणि त्यामुळेच मला हा विघ्नहर्ता पुरस्कार आम्हाला प्रदान करताना फार आनंद होतो. आणि गेल्या वर्षीप्रमाणेच यावर्षी मी समितीच्या सर्व सदस्यांचे आभार मानतो आणि यावर्षी आपल्याला पाहणी करायची आहे. आता फक्त आपलं कार्यक्षेत्र कमी झालंय, परिमंडळ तीन एक नवीन परिमंडळ नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात निर्माण झाल्यामुळं आता माझ्याकडे फक्त पनवेल चा डिव्हिजनचा एरिया उरलाय. उरण, न्हावा शेवा आणि उलवा हे परिमंडळ दोन मध्ये ते समाविष्ट झाले. त्यामुळे आता तुम्हाला सात पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या मंडळांना भेटी द्यायच्या आहात. या पुरस्काराचा दुसरा उद्देश हा पण असतो की आपल्यासारखे जे नियम पाळून सामाजिक जबाबदारीचे भान ठेवून गणेश उत्सव साजरा करतात, या पुरस्काराच्या माध्यमातून आपल्याला येणाऱ्या अडचणी किंवा सूचना या आमच्यापर्यंत पोहोचाव्यात आणि मग त्या संबंधित विभागाने त्याची दखल घ्यावी.